हॅलो एव्हरीवन, विद्यार्थी मित्रांनो, welcome back again. तुमच्यासाठी घेऊन आलो दहावीचा व्हिडिओ की दहावीनंतर आपल्याला काय करायचं आहे. ठीक आहे, काय असतं विद्यार्थी मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांचे मला मेसेजेस आलेत, काही मला भेटलेत की बा सर दहावीनंतर आम्हाला कन्फ्युजन आहे, काय करायला पाहिजे तुम्ही सांगा. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, काय एवढं जास्त अवघड नाही, मी तुम्हाला सांगणार आहे की आपण काय करायला पाहिजे. तुमच्यासाठी घेऊन आलो आहे सगळं करिअरचं मॅप, सगळं चार्ट घेऊन आलो आहे. ठीक आहे, विशेषपणे समजून घ्या आणि मला विचारा, काय डाऊट आला तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. ठीक आहे, आता ह्या चार्टमध्ये विद्यार्थी मित्रांनो कसं आहे, तुम्ही तुमच्या विद्यार्थी मित्रांना पण शेअर करायचं आहे, सगळ्यांना सांगायचं की आपलं दहावीनंतर काय काय करायला पाहिजे, कारण भरपूर मुलांची जे ॲबिलिटी बेस असतो तो थोडा स्ट्रॉंग असतो. ठीक आहे, काही काहींची परिस्थिती बिकट असते, त्यांना वाटतं की आपण दहावीवरच काहीतरी करायला पाहिजे आणि आपण आपल्या फॅमिलीला सपोर्ट करायला पाहिजे किंवा आपलं करिअर करायला पाहिजे. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय काय करायला पाहिजे बघा, आता मी तर सांगतो तुम्हाला. बघा, दहावीनंतर डिप्लोमा आहे तुम्हाला. ठीक आहे, दहावीनंतर डिप्लोमा विद्यार्थी मित्रांनो, बघा त्या डिप्लोमामध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्या डिप्लोमात बघा, पहिला आहे इंजिनिअरिंगचा आहे. इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला डिप्लोमा आहे 10th नंतर 3 वर्षाचा असतो. ठीक आहे, दहावीचा चांगला स्कोअर पाहिजे म्हणा त्याला, गव्हर्नमेंटला जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं तर स्कोअर चांगला पाहिजे. ठीक आहे, टक्केवारीवर तो लागत असतो, त्या डिग्री इंजिनिअरिंगवर असतो तो. त्यानंतर तुम्ही त्यावरून हा तो एक झाला. त्यानंतर आहे एक गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सिव्हिल, ठीक आहे, इलेक्ट्रिकल, तो पण तुम्ही दहावीच्या बेसवर तो करू शकता विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर एक 3.5 वर्षाचा कोर्स आहे, कोणता, हा Associate Membership of Institute Engineering AMI, Institute of Electrical Telecommunication Engineering, हा एक कोर्स आहे. हा कोर्स तुम्ही 10th नंतर करू शकता, तो पण 3.5 वर्षाचा आहे. ठीक आहे, नंतर RT officer exam आहे. ठीक आहे, एक्झाम पण आपल्या इंजिनिअरिंगच्या बेसवर, ह्या एक्झामच्या बेसवरती आहे. ठीक आहे, जे तुम्ही इंजिनिअरिंग जर केलं ते इंजिनिअरिंगमध्ये ती RTO इन्स्पेक्टरचं एक एक्झाम असते MPSC through. ठीक आहे, ती एक्झाम पण तुम्ही देऊ शकता इंजिनिअरिंग झाल्याच्या नंतर. त्यानंतर इंजिनिअरिंगच्या बेसिसवर मर्चंट नेव्हीचं पण आहे विद्यार्थी मित्रांनो, 3 वर्षाचा कोर्स आहे, मर्चंट नेव्हीचा 3 वर्षाचा कोर्स आहे, तो पण तुम्ही करू शकता. ठीक आहे, त्यानंतर इथं बघा, आता दुसरा आहे पोलीस कॉन्स्टेबल, एअरमॅन, नेव्ही आणि सोल्जर. त्यांच्या बेसिसवर तुम्ही पोलीस कॉन्स्टेबलचं असेल, हां ठीक आहे, एअरमॅनचं असेल, नाविक, सोल्जर असेल, आर्मीमध्ये वगैरे तुम्ही ते भरती, ठीक आहे, भरतीला खूप प्रॅक्टिस करावी लागते, 2-2 3-3 वर्ष प्रॅक्टिस आणि रेकीचं पण करावं लागतं आपल्याला. त्यानंतर दुसरं एक आहे विद्यार्थी मित्रांनो, 5 वर्ष कोर्स काय आहे, fine art commercial art diploma. ठीक आहे, हा एक आहे 5 वर्षाचा कोर्स आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याबरोबर art टीचर डिप्लोमा हा 2 वर्षाचा आहे 10च्या बेसवर. त्याचबरोबर आहे ITI. ITIमध्ये तुम्हाला माहिती आहे 10th नंतर काय फिटर आहे, वेल्डर आहे, मॅकॅनिस्ट आहे, स्टेनोग्राफर आहे, डिझेल मेकॅनिक आहे, इलेक्ट्रिशियन आहे, वायरमन आहे, हे याच्यात येतात, ते 2 वर्षाच्या कोर्समध्ये येतात. ठीक आहे, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो पुढं बघा अजून पुढं अजून आहे तुम्हाला डिप्लोमा बघा, पुढं तुम्हाला दिलं आहे बघा 2 इयरचं डिप्लोमा डान्स म्युझिकमध्ये पण तुम्ही घेऊ शकता, त्याच्यात पण तुम्हाला 10th नंतर 2 वर्षाचं आहे. त्यानंतर आहे सर्टिफाईड ऑफ बिल्डिंग सुपरवायझर, तो 6 महिने ते 1 वर्षाचा कोर्स आहे बिल्डिंग सुपरवायझर. ठीक आहे, बिल्डिंगचं आपण बांधकाम करतो ना, तिथं सुपरवायझर मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर असतात बघा, तिथं सुपरवायझर म्हणून आपल्याला ते नेमणूक करतात. नंतर अजून एक 6 महिने ते 1 वर्षाचा आहे diploma agriculture management animal husbandry, हा एक कोर्स आहे, तो पण 6 महिने ते 1 वर्षाचा कोर्स आहे विद्यार्थी मित्रांनो, 10च्या बेसिसवर, ह्या 10च्या बेसिसवर येतो. नंतर बघा 2 वर्षाचा आहे 10च्या बेसिसवर medical laboratory technician certified course, त्याला आपण म्हणतो MA, MLT, DMLT, BMLT आणि MMLT, तो 10च्या बेसिसवर आहे. ठीक आहे, 10च्या बेसिसवर अजून पण आहे विद्यार्थी, त्याला आपण तुम्हाला सांगू शकतो याच्यात OTचा आहे, ऑपरेशन थिएटरमधला आहे. ठीक आहे, त्यानंतर त्याच्यात नर्सिंगचा पण कोर्स आहे याच्यामध्ये. ठीक आहे, ANM पण आहे, तो 10च्या बेसवर आहे, ANM. ठीक आहे, 10च्या बेसिसवर आहे तो. नंतर व्हेरियस कोर्सेस ऑफ डिप्लोमामध्ये बघा interior designer, stenographer, private secretary practice, beauty colour hair dressing आणि गारमेंट टेक्नॉलॉजी, हे पण कोर्स आहेत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 10च्या बेसिसवर. ठीक आहे, ब्युटी केअर म्हणजे आपण तेच ब्युटी पार्लर्स वगैरे, गारमेंट टेक्नॉलॉजी असेल, प्रायव्हेट सेक्रेटरी प्रॅक्टिस, स्टेनोग्राफी असेल, ठीक आहे, इंटेरियर डिझायनर, म्हणजे हे कोर्स विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अवेलेबल आहे 10च्या नंतर. ठीक आहे, 10 नंतर तुम्ही हे कोर्स करू शकता आरामात आणि आपलं पुढचं करिअर तुम्ही करू शकता. किंवा याच्यानंतर अजून तुम्हाला वाटलं की मला 11 12 करायचं तर 11 12च्या बेसिसवर काय काय, 10च्या नंतर 11 12 बेसिसवर काय, सायन्स, art, कॉमर्स आणि सायन्समध्ये काय काय 10च्या बेसिसवर, 12च्या बेसिसवर, 12 नंतर काय काय, हे सगळे मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरमध्ये मी तुम्हाला 12च्या नंतरचा जो डिप्लोमा आहे किंवा 12 नंतर काय काय कोणते कोणते गोष्टी, 12 नंतर खूप जास्त फॅकल्टीज आहेत सायन्सला, ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओला सांगणार विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच देणार आहे तुम्हाला, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही एकदा बघून घ्या, अजून एकदा रिपीट बघा. तुम्हाला जर काही अडचण आली तर नक्की मला कमेंट करा आणि मला कळवा, आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा. आणि नेक्स्ट व्हिडिओ मी 12वी नंतर म्हणजे 12च्या नंतर जे काय तुमच्यासाठी आहेत, ठीक आहे, चान्सेस आहेत किंवा ज्या फॅकल्टी आहेत ते मी तुम्हाला शेअर करणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बघत राहा त्यासाठी आपला eDeep study channel page.